नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025ची Descriptive Pattern ची जाहिरात आलेली आहे आणि आता तुम्हाला काय करायचे आहे, फॉर्म भरायचे आहे. आणि तुम्हाला माहित आहे की या फॉर्ममध्ये तुम्हाला आणखीन काय मेन्शन करायचं आहे, तर तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट काय आहे हे मेन्शन करायचं आहे. तर माझं असं तुम्हाला म्हणणं आहे ऍक्च्युली की काहीच असे ऑप्शनल आहे जे ऍक्च्युली काय म्हणू शकतो आपण त्याला पॉप्युलर ऑप्शनल असं म्हणू शकतो. त्या पॉप्युलर ऑप्शनल पैकी एक ऑप्शनल जो आहे समाजशास्त्र, तो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे step up academy तर्फे. माझं नाव आहे gunjan meshram आणि आपण ऑलरेडी 2025 आणि 2026 साठी आपली एक बॅच सुरू केलेली आहे, राईट. आणि त्यामध्ये ऍक्च्युली इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम या दोघांसाठीही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. आणि पर्टिक्युलरली याचे काही सेशन झालेले आहेत ते स्टेप अप अकॅडमीच्या ऍपवर उपलब्ध आहे. जवळपास 25 ते 30 तास हे सध्या फ्रीमध्ये म्हणजे ओपन सेशन म्हणून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्याबद्दलच्या सॅम्पल नोट्स पण तुम्हाला ऍपमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, आता माझं काय म्हणणं आहे तुम्हाला की आता हे जो आहे सब्जेक्ट, ओके, सोशोलॉजी, तर सोशोलॉजी हा सब्जेक्ट का घ्यायचा? आता बघा, जर तुमचं असं असेल की एखादी सब्जेक्ट तुम्हाला पहिलेपासून आवडतो, जसं तुमचा इकॉनॉमिक सब्जेक्ट असू शकतो, पॉलिटिकल सायन्स असू शकतो किंवा फिजिक्स किंवा केमिस्ट्री, असा जर सब्जेक्ट तुमचा एखादी पहिलेपासून ठरलेला आहे तर त्याबद्दल काही आपण डिस्कशन करू शकत नाही, चर्चा करू शकत नाही. पण जर तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे, कन्फ्युजन आहे, तर अशा वेळेस तुम्हाला एक चांगला ऍक्च्युली पर्याय म्हणून काय उपलब्ध आहे, समाजशास्त्र, सोशोलॉजी हा ऑप्शनल काय असेल, उपलब्ध असेल. ठीक आहे, हा सब्जेक्ट का घेतला जातो, मी तुम्हाला हेच नाही सांगत आहे की हा तुम्हीच घ्या म्हणून, ठीक आहे. पण जर तुमच्या मनात असेल, जर तुम्ही सिलेबस चेक केला असेल, ओके, आणि तुम्हाला वाटत असेल की हा विषय मी करू शकतो, येस, किंवा तुम्ही करू शकता किंवा का लोक सहसा हा ऑप्शनल घेतात, तर याचे काही कारण, प्रमुख कारण मी तुम्हाला सांगणार आहे ऍक्च्युली, आणि ते तसं तुम्हाला दाखवून पण देऊ. ठीक आहे, आता लक्षात घ्या की सगळ्यात पहिले जर आपण सिलेबस वाईज जर चर्चा केली, त्याला काय म्हणू शकतो आपण ऍक्च्युली की सिलेबसची लेंथ, डेप्थ काय आहे, ओके. तर याचा जो सिलेबस आहे तो थोडा कन्साइन आहे, शॉर्टर आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे, माझं म्हणणं असं आहे की संक्षिप्त जो अभ्यासक्रम आहे असं याबद्दलची चर्चा होणं इम्पॉर्टंट आहे. एकदमच छोटा सिलेबस आहे बाबा, 3 महिन्यातच सिलेबस होऊन जातो, येस, किंवा खूपच छोटा सिलेबस आहे असं मी म्हणणार नाही तुम्हाला, ओके. पण हा सिलेबस छोटा असण्याची कारणं काय आहेत लक्षात घ्या. कारण काय होतं माहित आहे का की या सिलेबसमध्ये आहे ओव्हरलॅप, म्हणजे गोष्टी काय होतात, रिपीट होतात. जसं थिंकरचे जे कॉन्सेप्ट आहेत ते बाकी सर्व पेपर 1 जे जे युनिट आहेत, ओके, जसं मार्क्सचा जो सिद्धांत आहे तो तुम्हाला धर्मामध्ये, सत्तेमध्ये, फॅमिलीमध्ये, किंवा विवाह या कॉन्सेप्टमध्ये रिपीटेड दिसून येऊ शकतो. डरकाईमच्या ज्या संकल्पना आहेत त्या रिपीटेड तुम्हाला दिसून येऊ शकतात. आणि पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पण काय आहे, मोठ्या प्रमाणावर ओव्हरलॅप आहे. माझं असं म्हणणं आहे की सिलेबस कमी नाही आहे. UPSC असं कधीच नाही करणार की हा सब्जेक्ट आहे याचा सिलेबस वास्ट असला पाहिजे, याचा कमी असला पाहिजे, असं UPSC करत नाहीये. पण सोशिओलॉजीमध्ये ओव्हरलॅप कुठे खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे ऍक्च्युली काय होतं, हा सिलेबस थोडा कन्साइन होऊन जातो. आणि कन्साइन म्हणजे मी म्हणताय संक्षिप्त होऊन जातो. त्यामुळे ऍक्च्युली हा आपण ऑप्शनल काय करू शकतो, घेऊ शकतो, असं माझं तुम्हाला म्हणणं आहे. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सत्ता जर तुम्ही बघितलं सिलेबसमध्ये, पॉवर, ओके, हाच युनिट 1 ला आणि 2 ला जसाच्या तसा सिलेबस आहे. तुम्ही जर धर्म म्हटलं तर धर्माचे सिद्धांत आणि काही संकल्पना हे पेपर 1 ला आहे आणि तेच संकल्पना आणि काही सिद्धांत जे आहेत ऍक्च्युली ते पेपर 2 ला पण तुम्हाला दिसून येऊ शकतात, राईट. त्याच्यामध्ये तफावत आहे, फरक आहे, लक्षात घ्या. तो वेस्टर्न कंटेक्स्टमध्ये आहे पेपर 1 आणि हा इंडियन कंटेक्स्टमध्ये आहे पेपर 2. पण जे संकल्पना आहे जर तुम्हाला माहित असेल, सेक्युलरिझमची संकल्पना कशी आहे पेपर 1 ला आहे, भारतीय सेक्युलरिझमची संकल्पना कशी असेल हे पेपर 2 ला असेल, हे मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे संकल्पनात्मक जर ऍक्च्युली तुम्हाला स्पष्टता असेल, इथे कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल, तर तुम्हाला पेपर 2 करताना ते खूप इझी होऊ शकतं. म्हणून ओव्हरलॅप खूप जास्त आहे विदिन पेपर 1 आणि पेपर 1 पेपर 2, त्यामुळे हा सिलेबस कसा वाटू शकतो, कमी वाटू शकतो आणि कमी वेळात होऊ शकतो. येस. आणि जर तुम्ही आता फॉर्म भरत असाल तर त्यावेळेस असा सिलेबस ऍक्च्युली वेळ जर कमी असेल तर तुम्हाला कामी पडू शकतो, तुमच्यासाठी खूप युजफुल असू शकतो, राईट. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, सामान्य अध्ययनामध्ये पण ओके हा जो ऑप्शनल आहे तुम्हाला युजफुल असू शकतो. पर्टिक्युलरली GS 1चं इंडियन सोसायटीचा जो भाग आहे, इंडियन सोसायटीला जवळपास 6 प्रश्न विचारण्यात येतात. 3 प्रश्न हे 10 मार्काचे असू शकतात, 3 प्रश्न हे 15 मार्काचे असू शकतात. तर 75 मार्काचा तुम्हाला ऍडिशनल बेनिफिट मिळू शकतो जर तुमचं ऑप्शनल सोशोलॉजी असेल. आणि सिलेबस हा सोसायटीचा खूप सोपा आहे as compare to other topic. त्याच्यानंतर इव्हन GS 2 ला पण, GS 2 ला that is social जस्टिसचा एक टॉपिक आहे, सामाजिक न्याय, सोशल जस्टिस, सामाजिक न्याय, भारतीय समाज GS 1, सामाजिक न्याय पेपर 2, ओके. तर तिथे पण ऍक्च्युली 4 प्रश्न विचारतात आणि जवळपास यांचं वेटेज एक 45-50 मार्काचं असू शकतं, ते पण तुमच्यासाठी अवेलेबल असेल. तर टोटल माझं म्हणणं आहे टोटल एक 125 मार्क्सचं बेनिफिट तुम्हाला असू शकतो. इव्हन GS 3 मध्ये जे काही टॉपिक आहे such as Naxalism, insurgency, terrorism, तर त्यांच्या पण आयडिओलॉजीज किंवा ज्या संकल्पना आहेत त्या ऍक्च्युली सोशोलॉजीमध्ये डिस्कस होऊ शकतात, तर त्याचा पण बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. ठीक आहे.
तर त्याच्यामुळे सामान्य अध्ययनामध्ये पण हा सब्जेक्ट कसा असेल, हा उपयुक्त असेल आणि इनडायरेक्टली अजून मोठ्या प्रमाणात ऍक्च्युली तुम्हाला तो दिसून येऊ शकतो. त्याच्यामध्ये निबंधामध्ये पण ऍक्च्युली याची उपयुक्तता खूप जास्त आहे. ओके, काही माझे ऍक्च्युली सेशन्स आहेत ज्याच्यामध्ये मी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला एक्सप्लेन करून दिलेलं आहे की कसे निबंध जे आहेत, काय म्हणताय मी तुम्हाला, निबंध जे आहेत ऍक्च्युली हे कुठून आलेले आहेत, तर सोशोलॉजिकल निबंध येऊन गेलेले आहेत. जसं मी तुम्हाला आता दाखवत आहे सोशोलॉजिकल निबंध कसे असू शकतात, राईट. आता जर आपण म्हटलं इथे पर्टिक्युलरली हा एक एसे आला होता 2024 ला. ओके, आता दोन प्रकारचे एसे, मला माझं म्हणणं आहे की म्हणजे वेगवेगळे प्रकारचे जे एसे आहेत तर दोन सब्जेक्ट जे आहेत किंवा ऑप्शनल हे रिपिटेटिव्ह आहे एसे साठी. एक तर फिलॉसॉफीचे एसे खूप जास्त आहेत, ठीक आहे, आणि दुसरे एसे माझं म्हणणं आहे दुसऱ्या नंबरवर काय, सोशोलॉजिकल एसे खूप जास्त असतात, फिलॉसॉफीपेक्षा जास्त नाही. पण फिलॉसॉफी ऑप्शनल तुम्ही करू शकाल असं जर तुम्हाला वाटत असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण नसेल तर मग तुमच्यासाठी सोशोलॉजीचा ऑप्शन असेल. जसं हा एसे आहे, social media is triggering fear of missing out among the youth, precipitating depression and loneliness. Social media तरुणांमध्ये fear of missing out, FOMO वाढवत आहे, ज्यामुळे नैराश्य आणि एकाकीपणा निर्माण होत आहे, असा एसे आलेला आहे. आणि हा सोशल मीडिया जर आपण एक समाजाचा घटक पकडला सोशल मीडिया, तर त्याच्यामध्ये मग प्रकार्य फंक्शनलिझम काय म्हणतो सोशोलॉजीचा, मार्क्सिझम काय म्हणतो, तर याच्या थ्रू आपण खूप जास्त कंटेंट लिहू शकतो. आणि मी माझ्या शिकवणीतून आधीपासून, हा एसे येण्याच्या आधीपासून जेव्हापासून मी ऑप्शनल घेतो, तर सोशल मीडिया इन जनरल कसा मारक आहे स्टुडंटसाठी, कसं ऍक्च्युली ते एक फेक रियालिटी क्रिएट करतं आणि फेसबुक सिंड्रोम सारख्या गोष्टी मी शिकवत असतो. आज तर इंस्टाग्राम आलेला आहे, तर कसं ते ऍक्च्युली अट्रॅक्टिव्ह असतं, त्याच्यामध्ये मिळणारं व्हॅलिडेशन, अप्रिसिएशन कसं खोटं असतं, कशी खोटी इमेज क्रिएट केली जाते आणि त्यानंतर हे आपल्याला जेव्हा माहीत पडतं तेव्हा ऍक्च्युली कसं डिप्रेशन क्रिएट होतं, हा विषय मी नेहमी शिकत असतो, नेहमीच बोलत असतो. त्याच्यामुळे अशा प्रकारचे एसे जे आहे ते तुम्हाला काय होऊ शकतात, तुम्ही अटेम्प्ट करू शकता. त्याच्यानंतर 23चं आपण उदाहरण घेऊ, UPSCचं उदाहरण आहे. बघा, girls are weighted down by restriction, म्हणजे मुलींवर खूप जास्त निर्बंध आहे. आणि त्याच्यानंतर बॉईज विथ डिमांड्स, आणि मुलांवर काय आहे की अपेक्षा खूप जास्त आहे. तर या प्रकारे टू इक्वली हार्मफुल डिसिप्लिन, दोन प्रकारचे ट्रेंड ऍक्च्युली दिसून येतात समाजामध्ये. हा मित्रांनो मला सांगा, हा काय फिलॉसॉफीचा भाग आहे की दुसऱ्या विषयाचा भाग आहे, गणिताचा भाग आहे की फिजिक्सचा भाग आहे की सोशोलॉजीचा भाग आहे? हा सोशोलॉजीचा भाग आहे. तर हा एसे तुम्ही अटेम्प्ट करू शकले असते. त्यानंतर हा नाही म्हणणार, पण हे बघा पुन्हा, a society that has more justice is a society that needs less charity.
ओके, हा एसे आहे. एज्युकेशन समाजाचा एक घटक आहे, अंग आहे. प्रकार्यवाद, मार्क्सवाद याच्यावर काय म्हणतं किंवा लिबरल पर्स्पेक्टिव्ह याच्यावर काय म्हणतात हे जर तुम्हाला माहित आहे तर education what remains after one has forgotten what one has learn in the school या प्रकारचं ऍक्च्युली शिकवण मार्क्सिझम मध्ये पण असू शकते. मी असं म्हणतो डिरेक्टली नाही, पण तुम्ही एसे समजून घेऊ शकता त्याच्यात आणि काही कंटेंट तुम्हाला मिळू शकतो. जर हा एसे 1000 शब्दात तुम्हाला लिहायचा आहे तर मी म्हणेल 300-400 शब्द आणि एसे समजून घेणे आणि 300-400 शब्द तुम्हाला मग ऑप्शनल मधून पण मिळू शकतात. दोन एसे झाले पण दोन पैकी एकच सोडवायचा होता, राईट. हे 23चं उदाहरण आहे. आपण समजा 21चं उदाहरण घेतलं तर आपण काय म्हणू शकतो actually, hand that rocks the cradle rules the world. जे हात पाळणं हलवतात ऍक्च्युली, म्हणजे ते आई झाले ऍक्च्युली. ओके, ते ऍक्च्युली काय करतात, जगावर राज्य करतात. पुन्हा सोशोलॉजिकल एसे आहे. तर या प्रकारे माझं काय म्हणणं आहे तुम्हाला की जीएस चे 125 मार्क आणि एक एसे मधले 125 मार्क हे तुम्हाला ऍडिशनल मिळू शकतात जर तुम्ही काय करत आहात, सोशोलॉजिकल एसे कव्हर करत आहात तर. ओके, येस, तर सोशोलॉजी जर ऑप्शनल तुम्ही घेतला तर तुम्हाला 125 मार्क इथे आणि 125 मार्क इथे पण बेनिफिट मिळू शकतो. तर यामुळे लोक काय करतात, Sociology Optional घेतात. प्लस हा विषय कसा आहे, स्कोरिंग आहे UPSC, कारण आपल्याकडे MPSC चे ट्रेंड तर अवेलेबल नाही आहे. UPSC मध्ये याचा सक्सेस रेट आहे 9.2% एवढाच असतो, लक्षात घ्या, काही 50% नसतो, कोणाचाच नाहीये. जवळपास 9.2% म्हटलं तर मेडिकल सायन्स किंवा सोशोलॉजी किंवा अँथ्रोपोलॉजी याच ठिकाणी तो सक्सेस रेशो आहे, बाकी ठिकाणी नाहीये ऍक्च्युली. ओके, आणि स्कोअर पण खूप जास्त होतो. आपण म्हणू शकतो की एक जे पास झालेले विद्यार्थी आहे, सगळ्याच विद्यार्थ्यांना आपण काउंट नाही करू शकत, पण 290, 280 किंवा 300 मार्क्स घेतलेले स्टुडंट तुम्हाला मिळू शकतात. लक्षात घ्या की हे फक्त स्कोरिंग आम्ही सांगत आहे, असेच मार्क्स तुम्हाला MPSC मिळू शकतात असं सांगू शकत नाही, कारण MPSC नवीन एक्झाम कंडक्ट करताय, कदाचित 250, 260, 270 त्यावेळेसचा टॉपर असेल पहिल्या 1-2 वर्षामध्ये. हे रियालिटी चेक आपल्याला माहित असायला पाहिजे. त्याच्यानंतर विषय कसा आहे, हा अनालिटिकल आहे, डिस्क्रिप्टिव्ह नाही आहे. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे माझ्या डिस्क्रिप्शन नाही ते एखाद्या गोष्टीचं, तुम्हाला त्याचं अनालिसिस करायचं आहे, त्याचा कॉज काय आहे, परिणाम काय आहे, इफेक्ट काय आहे, हे तुम्हाला लिहावं लागेल नेहमी. मेमरी बेस्ड गोष्टी खूप कमी आहे, फक्त 10% सिलेबस असा आहे जो कसा आहे हा पाठ करून लिहायचा आहे. 90% सिलेबस कसा आहे, अनालिटिकल आहे. कसा आहे ऍक्च्युली, अनालिटिकल आहे. तर या 5 कारणामुळे संक्षिप्त अभ्यासक्रम, shorter syllabus, overlapping with GS, helpful in essay, analytical in nature आणि सक्सेस रेट किंवा स्कोरिंग असल्यामुळे हा ऑप्शनल कसा आहे तर खूप विद्यार्थ्यांमध्ये ऍक्च्युली हा कसा झालेला आहे, लोकप्रिय झालेला आहे असं आपण सांगू शकतो. ओके, असं आपण सांगू शकतो. आणि सध्या आपली एक ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच सुरू आहे. ऑफलाईन बॅच असते ऍक्च्युली आपल्या इकडे संध्याकाळी 5 ते 7, त्याच्यानंतर तीच बॅच ऑनलाईन अवेलेबल आहे. ऑनलाईन असल्यामुळे त्याचे जे डेमो सेशन्स, डेमो म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की एक 20 सेशन, एक 30 एक तास कसे आहेत सध्या फ्रीमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि तुमची काय इन्क्वायरी असेल त्यानुसार ऍक्च्युली तुम्ही इथे फोन करू शकता. लक्षात घ्या, रेकॉर्डिंग अवेलेबल आहे, राईट. आणि त्याच्यामध्ये नोट्सचं पण सॅम्पल दिलेलं आहे, तर तुम्ही ते ऑप्ट करू शकता. धन्यवाद.